नवजात बाळाच्या डोक्यावरती जो एक सॉफ्ट खड्डा असतो, ज्याला टाळू असं म्हटलं जातं, या टाळूचे दोन मेन फायदे आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे डिलिव्हरीच्या दरम्यान बाळाचं डोकं हे बर्थ कॅनलमधून अगदी इझिली बाहेर यावं आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाळाच्या जन्मानंतर बाळाचा मेंदूचा जो आकार आहे हा वाढत असतो, कारण अर्थातच बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट ही खूप फास्ट पद्धतीने होत असते आणि हे जे काही वाढलेला मेंदूचा आकार आहे हा सामावून घेण्यासाठी हा जो काही ओपन पोर्शन आहे हा असतो, ज्याला आपण टाळू म्हणतो. आता बऱ्याचदा हा क्वेश्चन असतो की बाळाची टाळू लवकरात लवकर भरून येण्यासाठी तेलाने माखणं गरजेचं आहे का? तर बिलकुल नाही. तुम्ही जरी तेलाने नाही माखलं तरी सुद्धा बाळाची टाळू हे 18 महिन्याचा होईपर्यंत भरूनही येणार आहे. टाळू भरून येण्यासाठी गरजेचं असतं ते म्हणजे व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम, जे तुम्हाला तुमचे डॉक्टर बाळाला जे व्हिटॅमिनचे ड्रॉप्स देतात तर त्यामध्ये ऑलरेडी ते असतं. तुम्ही तेलाने माखता तर त्यावेळी एक तर ती पिवळसर खपली बाळाच्या डोक्यावरती येते, त्याचं वेगळं इन्फेक्शन बाळाला होऊ शकतं. हे अवॉइड करण्यासाठी शक्यतो बाळाची टाळू ही अजिबात तेलाने माखू नका किंवा जरी तुम्ही डोक्याला तेल लावत असाल तर भरपूर